कल्याण पूर्वेतील भाजप आमदार गणपत गायकवाड यांचे बंधू आणि माजी नगरसेवक Abhimanugaikwad यांच्या कार्यालयाची तोडफोड केल्याचा प्रकार समोर आलाय. कल्याण पूर्वेच्या तिसाई चौक परिसरातील जरीमरी व्हिजन या कार्यालयाची चार ते पाच जणांनी तोडफोड केल्याची घटना समोर आली आहे. तर कार्यालयासमोर गाडी पार्किंगच्या वादातून चार ते पाच जणांच्या टोळीने कार्यालयात शिरून तोडफोड करत कार्यालयामध्ये उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांना देखील मारहाण केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी कल्याण कोळसेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींचा शोध सुरू असल्याची प्रतिक्रिया कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे गुन्हे विभाग पोलीस निरीक्षक सुनील गवळी यांनी दिली आहे.
Tisgavcable ऑपरेटरच्या ऑफिसच्या समोर आतील कर्मचाऱ्याची बाईक उभी होती. सदर बाईकजवळ दोन इसम आले आणि ते चोरी करत आहे असा संशय आल्याने त्यांनी त्याच्याकडे चौकशी करत असताना त्याचा राग त्याला येऊन त्यांनी सदर ऑफिसमध्ये घुसून त्याच्या मित्रांना बोलवून आतील कर्मचाऱ्यांना मारहाण करून तोडफोड केलेली आहे. त्याबाबत कोळसेवाडी पोलीस स्टेशन येथे अनोळखी इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Instagramच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल एकतीस लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmat newsच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmat newsला Instagramवर फॉलो करा.